नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी आज पुन्हा एक pickup घेऊन आलेलो आहे. दोन हजार सोळा मॉडेल गाडी दाखवा सर आता तुम्हाला. दोन हजार सोळाची मित्रांनो, बी एस फोर मधून गाडी. टायर कंडिशन पण एकदम छान आहे. पाहत आहे, एक सत्तर ऐंशी टक्के टायर आहेत गाडीचे अख्खे. हौदा वगैरे पण एकदम छान आहे. हौदा पण मस्त छान मित्रांनो, कुठं डाग पण नाही आहे हौद्याला. एकदम छान कंडिशन मध्ये आहे गाडी. बॉडी वगैरे पण एकदम मस्त बांधलेली आहे गाडी. दोन हजार सोळा मॉडेल आहे गाडीचं. तर मित्रांनो, ही आहे दोन हजार सोळाची one point three B S four मधून आहे गाडी. एकदम छान कंडिशन मध्ये आहे. गाडीचे टायर वगैरे पण एकदम छान आहे. तर मित्रांनो, ऑफर हिची साडेसहा लाख रुपये सांगतोय. एक सहा लाखाच्या जवळपास होईल आणि लोन करायचं ठरलं एक पाच साडेपाच लाख रुपये गाडीवरती लोन होईल. नक्की या मित्रांनो, किमतीमध्ये बसल्यावर नक्की तुम्हाला मान सन्मान होईल. आणि विशेष आणि मित्रांनो, लोन करायचं ठरलं एक साधारण पाच साडेपाच लाख रुपये लोन होईल गाडीवरती. लोन सुविधा ऑल महाराष्ट्र अवेलेबल आहे. एकदम कमी व्याजदरामध्ये लोन करून देतो आपण. आणि मित्रांनो, विषय म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तुमच्यासाठी रोज रोज नवनवीन गाड्या घेऊन येतो. प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला फॉलो किंवा सबस्क्राईब करून ठेवा. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.